हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी न्यू साडी, जी साडी आता ट्रेंडिंग आहे आणि आपल्याकडे ज्या साड्या असतात त्या ट्रेंडिंगच असतात. फॅब्रिक छान आलं या साडीचं आणि हे पहा कशी डिझाईन असणार आहे साडीची पहा. आणि स्लीव्हजला छोटेसे बुट्टे असणार आहे. साडी सेल झाल्यानंतर मी खोलणारच आहे आणि तुम्हाला माहिती आहे, साडी सेल झाल्यानंतर राणीताई खोलून दाखवतात, पण आपण थोडंसं पाहिलं पाहिजे ना साडी कशी दिसते. मला सुद्धा आतुरता आहे. आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली, पहा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय, छान आलाय ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज साडीची डिझाईन सुद्धा सुंदर आहे आणि साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 अकराशे रुपये. तर आणि भरपूर मैत्रिणींची अपेक्षा असते की राणीताई साडीची प्राइस कमी करा वगैरे, नाही का. जेव्हा आपण ऑनलाईन साड्यांची सेलिंग करतोय प्राइस एकदम योग्य असते आणि खरेदी करताना झिगझिग घालायची नाही. खूप सुंदर अशी साडी आहे पहा, एकदम मस्त वाटते. आणि एक साडी खोलली जाणार आहे पण सेल झाल्यानंतर. तर हा आहे सुंदर असा मोरपंखी कलर. या साडीमध्ये भरपूर कलर आलेले आहेत. मी प्रत्येक साडीची एक एक डिझाईन दाखवून घेते. अगदी कमी प्राइस पासून हेवी पर्यंतच्या आपल्याला पाहिजे आहेत साड्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा, व्हिडिओ सोडायचा नाही. आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक करायची आणि व्हिडिओ पाहून आले म्हणणारीसाठी ऑफर आहे आपल्याकडे. राणीताई बोलत नाही, ऑफर देतच असतात, प्राइस कमी करत असतात. जर तुम्ही व्हिडिओ बघून आले तर आणि एक लाईक दिलेली असेल तर मोबाईल चेक केला जाईल, तुमच्या लाईक असतात का नाही किंवा प्राइस कमी करायची का नाही, हे की नाही. पण कापड खूप सुंदर आहे, एवढंच असं काही नाही क्लायंटला आपण दरवेळेस असं बोलू शकत नाही. पण सुंदर अशी वेली डिझाईन आली, छान असं काठपदरचं काठ आलंय पहा आणि ब्लाऊज सुद्धा अप्रतिम आलाय. तर ही साडी पहा खूप सुंदर आहे, हिच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत, कोणाला हवे असेल तर तुम्ही येऊ शकता खरेदीला. तर ही पहा काय सुंदर साडी आली आहे आणि साडीचा कलर पाहून मला सुद्धा असं वाटतंय माझ्या कपाटात यातली साडी हवीच आहे. आणि तुम्ही म्हणता राणीताई तुम्हाला काय तुमचं शॉप आहे तुम्ही घेऊ शकता, असं काही नसतं. प्रत्येक स्त्रीला परिवार सांभाळून किंवा आपल्या सगळ्या गोष्टीचा मेंटेनन्स सांभाळून साडी घ्यावी लागते. तर ही पहा काय सुंदर साडी आहे आणि सुंदर असे मोर आलेत. मला सुद्धा डिझाईन पाहिल्यानंतर एकदम मोबाईलला पाहिल्यानंतर मला प्रश्न पडला होता कशी असेल साडी, पण साडी खरंच खूप सुंदर आहे. या साडीमध्ये सुद्धा कलर आपण मागवलेले आहेत. सुंदर अशी साडी आहे, एकदम शालू टाईप दिसते पहा. आणि ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आलेला आहे, एकदम भारी कलर वाटतोय पहा, दिसतोयच भारी. ही पहा ब्लाऊज पीस खूप सुंदर आलाय ब्लाऊज पीस पण. आणि जवळून दाखवा साडीची जर वगैरे कशी दिसते.
साडीचा काठ, साडीचा पदर खरंच भारी दिसणार आहे. साडी सेल झाल्यानंतर मी तर नक्कीच, आता नवीन माल आलाय ना त्याच्यामुळं खोलायचं नाहीये मी ठरवलंय. आज तर मी एक पण साडी खोलून दाखवणार नाहीये तुम्हाला. साडी फक्त पाहिजे, जवळून दाखवा नाही किती मस्त दिसतंय. मोर दिसतोय, छान असं डिझाईन दिसतंय आणि खूपच सुंदर साडी वाटते. आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली, बाहेर काही चालली आपल्याला माहित नाही, पण आपण या साडीची प्राइस लावणार आहे तर ओनली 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 एकवीसशे रुपये सांगायला, कमी करू तुम्हाला कमीत कमी आपण देणार आहोत एकोणीसशे रुपयाला साडी. तर लवकर विजिट करायला यायचे. सुंदर अशी साडी आहे, लग्नाला सुद्धा सुंदर दिसणार आहे. लग्नात तुम्ही वेअर केली साडी विचारली पाहिजे कुठं घेतली. तर पहा सुंदर असा कलर आहे, मोरपंखी कलर. हा पहा वाईन कलर, जास्त न खोलता मी कलर नुसते टाकते. हा पहा छान असा आकाशी कलर आहे आणि रेड कलर पण खूप सुंदर आलाय बरं. हा पहा रेड कलर, एकच नंबर कलर दिसतायत. आणि ही पहा, ही साडी तर मी खोलून दाखवले, खूप फॅब्रिक आवडलं मला, खूप म्हणजे खूपच साडी छान आहे. आणि ही पण पहा छान अशी वेली आले, छान असं पान डिझाईन आले आणि एकदम पानामध्ये कळी दिसते, काहीतरी सुंदर अशी साडी वाटते. वेली, पाकळी आणि कळी या साडीमध्ये सुद्धा तुम्हाला कलर मिळणार आहेत. तर लवकरात लवकर बुकिंग पण करून घ्यायची आहे. न्यू साडी न्यू डिझाईन आमच्याकडे नेहमीच चालू असतात, तुम्ही तर पाहतच असता. तर हा पण पहा सुंदर असा आकाशी कलर आलेला आहे. आणि जी साडी मी कमीत कमी पाच महिने झाले सेल करते, अगदी दिवाळीच्या अगोदरपासून सेल करते. पहा सुंदर अशी साडी आणि साडीची प्राइस फार कमी मध्ये आपण सेल करतोय बरं काय साडी. ही साडीची प्राइस फक्त असणार आहे सोळाशे रुपये, एकदम कमी प्राइस आहे. आणि साडी बघा ना काय सुंदर आहे, नादच खुळा साडी दिसते. खूप सुंदर, खूप छान आणि एकच नंबर चोपून बसणार साडी. साडी मी कमीत कमी पाच महिने झाले सेल करते, तरी अजून कस्टमर मागत आहेच. आणि आपल्याला स्टॉक ठेवावा लागतो एका बाजूला काढून साड्यांचा, कारण कोणी कस्टमर आले की सांगतेच हेवी साडी आणि लग्नासाठी हेवी साडी आणि बहिणीला द्यायसाठी हेवी साडी, असं जवळच्या गणगोताला देण्यासाठी खूप सुंदर साडी आहे पहा. तर कलर अवेलेबल आहे त्या साडीमध्ये पण. हा पहा छान असा वाईन कलर दिसतोय, थोडा दिसत नसेल पण समजून घ्या, पण एवढं आपण क्लिअर नाही घेऊ शकत. तर पहा किती छान, मी भरपूर स्टॉक मागवलाय साड्यांचा बरं का. आणि ही पहा, तर ह्या अशा काठपदर न्यू डिझाईन न्यू साडी आणि न्यू ट्रेंडिंग साडी आपल्याकडे आली आहे. आणि जी व्हिडिओ बघून येणार त्यांना ऑफरमध्ये साडी भेटणार आहे. तर लवकर व्हिजिट करायला. बाय.